काय?
आता पुष्टा कुठं टाकला रे?
सूर्या मामा नमस्कार कर.
पुष्ट कुठं टाकला तो मागा दिलेला तो तिकडे टाकला ते आण ना. हं. तो आता तो नेलेला कागद पटकन आण पटकन, हवा जाईन तर परत उडणार नाही. भिंगरी वाले MBBS भिंगरी वाले. अय रेणुका तिथे जा तिथे.
राम राम सर. कुठे आहे? कुठे नाही.
तिचा पिन दे का एक कडून पिन आण दे. हा होय ना, नाही काट्याने काटा जुना आहे.
भरला तू कुबडीचा भरला नाही. हा, असंच म्हणलं गाणं म्हणायचं.
आण रे तिला पटकन, ये इकडे घेऊन चल.
फेकू नको, फेकू नको.
वार कुठे गेली? कुठे गेली? कुठे फेकली पाहिजे? हाय हाय वीर भाऊ हाय.
बरं झालं तेवढं तरी त्याला कळलं.
का हो दाजी, शूटिंग काढायचं काय? ए लिंडी आण चांगली.
मेहंदी म्हणजे काय?
तुझं युट्यूब चालू कर, तुला दिसेना लाईव्ह.
आता उभा राहा ना.
त्याला कसं तरी
सोनू मामाने भिंगरी बनवली. दाखव वीरू कशी बनवली.
वर कर, वर कर. थांब लावतो.
लाकड हो, हो, तुझ्या पुढे हो, हो, हो. सरळ कर, सरळ. कोराडी घाल.
एवढं लांब नाही लागत. इकडं आण बाई.
त्याला कळत नाही
तिकडं नाही, इकडं तोंड करायला.
तिकडं नाही तोंड इकडं कर अंगात तसं.
ओके, मी काट आणतो.
तोंड फिरवू नको तिकडे. हा हा का?
मजा गेले की
हा तोंड फिरवू नको. वर धर. वर काही अंग असं करायचं. बघ कसली रिंगती, बघ कसली रिंगती, बघ. फुकायची गरज नाही त्याला, लय हवा आहे. गडी.
MBC MB5.
अरे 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 अरे, ए तिकडं कशाला तोंड केलं तो?
भिंगरी उडाली.
आज लिंड या ना आता पळ.
जन्मत आले, जन्मत आले ही माणूस.
नाचून दाखव तिथं.
लिंड या न पळ.
अरे आली आली.
लय आणलं.
जन्मत आले ही माणूस.
वीरू बाळ.
जन्मत आले ही बाबा. जन्मत आले बाबाजी. देणार आहे. अबे जल.
इकडं तोंड कर. हवा बंद झाली, हवा बंद झाली. इकडं इकडं तोंड फिरवायचं. कुंकडी जिकडं हवा असेल तिकडे ये.
काम एका जागेवर राहून.
हवा बंद झाली नाही का, त्यामुळे बंद झाली. हवाच बंद झाली.
बाई सुई ठेवली पिन.
रात्र झाले ना म्हणून नाही हवं येत ना.
हा.
हा, त्याला माहिती आहे. रात्रीची हवा कमी पडत
हम्म. हम्म, हम्म, हम्म. तुझं फोन. युट्यूब चालू कर ना पूजा तुझं.
कर कर. हा. कर कर. हे असं इकडं तोंड कर. तोंड इकडं इकडं.
नाही येत काय मग आम्हाला कसं घेतो मग?
अरे हे ते खाली पडले.
अरे दादी करत.
सगळ्या दुनियाला दिसतात तुम्ही.
धर. इकडे दे, इकडे दे.
नाही मला काय माहिती, टाइम नाही तरी करत आले असते.
जोडू का नको जोडू?
<laughs> जा परत एकदा.
पण मला पण नाही चालेल नाही.
किसकी ज्यादा घूमेंगी हीरू भाई?
किसकी? दे दे मुझे.
मेरी वाली.
हाँ?
मेरी वाली ज्यादा घूमेंगी ना.
मुझे दे दे ना तेरी. मेरी घूम गई. मेरी बैग, मेरी बैग. हम दोनों की बहुत तेजी से हो रही है ना, है ना, है ना?
ये देख. है ना?
फिरू फिरवू नको, तोंड
मेरी बैग.
इसमें दो लगा था.
वरतच राहू दे. लका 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 लका. हा, आता तर भारीच काम झालं.
मजा येते खेळायला.
फिरवू नको, इकडं तोंड राहू दे.
सर, सरळ धर. इकडे कर, इकडे कर. हा, वर वर वर, इकडे इकडे. हा, इकडे खालीच असंच सरळ. हा, असंच राहून दे बस. ये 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 हा.
भारी दिसते, भारी.
दोन्ही हातांतर इथे इथे एक तर तिथे एक तर. बस, खाली बस, मांडी घाल.
मग काटा लावून मध्ये गुळून दे एक लाकूड मोगं.
दोन्ही हातांतर ना.
एक मिनिट.
आयरन मॅन की पॉवर.
करो तिरकं करीत.
हा?
आयरन मॅन की पॉवर ना.
हे काय आयरन मॅनची नाही.
मग हल्क.
सरळ करो, सरळ करो, बाहर आ गए. ऊपर खड़े हो जाओ.
हवा असून लागा.
स्पायडरमॅनची पॉवर.
वर हात कर.
तर फार उलट
लाईक करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला आपल्या.
काहीच नाही खात.
आला का?
असं वाटतंय हेलिकॉप्टर, हेलिकॉप्टर वनी हे असं वाटतंय नाही हेलिकॉप्टर वनी.
राम राम.
हो.
दाजी असं बरोबर नाही असं.
मला वाटतंय हेलिकॉप्टरच आलाय ना,
उलट गावरान ब्लॉग पाहिजे.
हो ना?
असं ब्लॉक नाही काढत दाजी, वाकडे तिकडे.
हम्म.
हे वर कर.
बया खायला घ्या.
थांब. थांबा, थांब.
A B C A B L D D M B.
दुसरं घे ना काहीतरी बांध. दिदा
पोरगं पडून
बांध आहे ना तर काहीतरी.
पोरगं कर हे करते. ए, पोरगं पडून पलीकडे.
घर.
दोन व्ह्युअर आलेले आहेत आपल्याला. गायब.
हवा कमी झाली ना. येऊ.
एक जास्त फिरते. तसं नाही करायचं, सारखी कर.
ते उलटी धरीत आहे खालीवर.
हा, फुकायची गरज नाही त्याला. त्याला कलर करायला पाहिजे होता हिरभाऊ, लय भारी दिसतो.
कलर करायला पाहिजे होतं.
वर हात कर, वर हात कर अजून जास्त फिरली पाहिजे. वार आलं बघ.
मग ते नाही फिरत ना.
तसं नको करू, सरळ धर, सरळ सरळ.
वीरू बाय कर सगळ्यांना, चल इकडं.
बाय दादी आणि बाबा.
बाय. कर ना.
करा बाय.
डान्स करतोय.
बाय करा.
मामा काय करतो?
भिंगरी लावायची आम्हाला.
तिथं काय इथून करतो? तिकडून तर लय अंधार दिसतो.
म-
नको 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 नको. हिरू दे रे इकडे भाऊ. नका दाजी, नका नका नका, तिकडेच राहा.
लुटली आलो.
मामाचा नवीन शोध.
हो दाजी,
नको बाजूला.
आम्ही आमचं चाललंय सिरीज.
नवीन शोध लावलेला आहे मामाने आणि भाच्याने मिळून. काहीतरी नवीन प्रकार करू राहिलेले आहेत. हे आता नक्कीच वीरूला वर उचलून घेऊन जातं का काय माहिती. वीरूचं यान तयार. आता वीरू काहीतरी शोध लावणार आहे मामासोबत. मामाने आणि वीरूने भिंगरी तयार केलेली आहे नवीन प्रकारची. चला, जोरदार लाईक होऊन जाऊ द्या, जोरदार कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन दाबून ठेवा.
अरे लूट लिया, लूट लिया.
मामा भाच्यांचा चॅनल आहे हा. करामतीतले करामतीत व्हिडिओ आपल्याला पाहण्यास भेटतील इथे.
अयो, निवडून मेरी. आता गेली निवडून मेरी. होय.
भिंगरी तुटून गेली.
भिंगरी कुठे आपण घरी आता तुम्ही आणतो. घरला.
नवीन स्टोर बनवलंय ना आपण.
नवीन शोध लावलेला आहे तुम्ही.
चल ना, मी इथं नेलं कुठंतरी.
पडन तो पडन.
हे नको त्याला हात लावला.
नको.
ती हिरो.
कसा वाटला हा नवीन शोध?
छान छान.
चला बाय करा.
Bye bye. जय बाप.
पडशील.